नमस्कार मित्रांनो, आपण आलोय अगदी प्राईम लोकेशनवर. प्राईम लोकेशनवर असा हा फ्लॅट तुम्हाला पाहायला मिळते. आजूबाजूला पाहताय खूप मोठी रेसिडेन्सी आहे. या रेसिडेन्सीमध्ये तुम्हाला कमी बजेटमध्ये आज मी फ्लॅट दाखवणार आहे, तेही नेरळ रेल्वे स्टेशनपासून हार्डली पाच मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे. अगदी पाच मिनिटात तुम्ही घरी येता आणि आजूबाजूला पाहताय तुम्ही खूप मोठी आणि मस्त अशी रेसिडेन्सी आहे. यामध्ये तुम्हाला फ्लॅट तुमचं स्वतःचं घर मिळणार आहे, ते पण रेडी पोझिशनमध्ये, रेडी टू मूव्ह असं प्रोजेक्ट आहे. तुम्ही लगेच राहायला येऊ शकता, तुमच्या घराचा ताबा लगेच तुमच्या हातात मिळून जाईल. चला तर मग आता पाहूया आपला ॲक्च्युअल फ्लॅट. इथे तुम्हाला लिफ्ट देखील मिळते आणि लिफ्टला पॉवर बॅकअप देखील आहे. आपण आलोय वन बी एच के मध्ये. हा ॲक्च्युअल फ्लॅट आहे. आपण हा लिव्हिंग रूम पाहतोय, किती स्पेशियस असा लिव्हिंग रूम दिलाय तुम्हाला आणि अटॅच बाल्कनी, बाल्कनी ही स्पेशियस आहे. ह्या फ्लॅटची ओसी आलेली आहे. हा फ्लॅट रिसेल आहे, रेरा रजिस्टर प्रॉपर्टी आहे, हंड्रेड पर्सेंट लीगल आहे. तुम्ही पाहताय अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट आहे. आजूबाजूला रेसिडेन्सी पाहताय, नेरळच्या जवळ आहे, स्टेशनच्या जवळ आहे आपला हा प्रोजेक्ट. इथे तुम्हाला वन बी एच के मध्ये तीन बाल्कन्या दिल्यात. आता हा आपण पाहतोय किचन. किचन पाहताय तुम्ही, अगदी स्पेशियस किचन आहे. ब्लॅक ग्रेनाइटचं प्लॅटफॉर्म दिलाय. इथे चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला प्लंबिंग मटेरियल दिलंय आणि ट्वेंटी फोर आवर्स तुम्हाला पाणी इथे आहे. तसेच टाइल्स लावून दिलेत किचनला सुंदर असे. पाहताय तुम्ही अगदी स्पेशियस असं किचन आहे. इथे पाहताय तुम्ही, इथे फ्रीजसाठी पॉइंट काढून दिलेला आहे. वरती तुम्हाला स्टोरेजसाठी लॉक दिलेला आहे आणि इन्व्हर्टर पॉइंट काढून दिलेला आहे. आणि किचनला देखील तुम्हाला बाल्कनी मिळतीये. बाल्कनीमध्ये वॉशिंग मशीनचा पॉइंट आणि जागा दोन्ही काढून दिलेले आहेत. हा आपला किचन. चला तर मग किचनच्या समोरच पाहताय तुम्हाला इथे वॉश बेसिन दिलेला आहे आणि त्याच्या समोरच तुम्हाला इथे बाथरूम दिलेली आहे. बाथरूमला फुल टाइल्स आहेत, गिझरचा पॉइंट काढून दिलेला आहे, शॉवर तुम्हाला लावून दिलेला आहे, नळ तुम्हाला लावून दिलेले आहेत. या साईडला पाहताय तुम्ही इंग्लिश कबोर्ड आहे, आपलं इंग्लिश टॉयलेट आहे, त्याला देखील फुल टाइल्स आहेत. हा पॅसेज येतोय, तुम्हाला पॅसेज मिळतोय. त्याच्या समोरच तुम्हाला ही तुमची बेडरूम पहा, किती स्पेशियस अशी बेडरूम आहे आणि त्याला देखील तुम्हाला बाल्कनी मिळतेय.
समोरचा रोड पाहताय, नेरळ स्टेशनला जोडणारा हा समोरचा रोड आहे. अगदी रोड टच प्रॉपर्टी आहे. आपला हा प्रोजेक्ट अतिशय सुंदर आहे, रेसिडेंटल आहे, तसेच रोड टच प्रॉपर्टी तर आहेच आहे. ह्याची प्राइस तुम्हाला फक्त तुमच्यासाठी वन बी एच के अठरा लाख प्लस गव्हर्नमेंट टॅक्सेसमध्ये मिळून जाईल. हा फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून आमचे जे काही व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला जरूर मिळेल. धन्यवाद.